Hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच आहे. मी रुपाली स्वा तुमचं स्वागत करते माझ्या आणखीन एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आज मी चालली आहे सिद्धेश्वर मंदिरामध्ये. तर घरातले सगळे कामं वगैरे उरकून घेतली आणि मुलांना पण शाळेत वगैरे सोडलं आणि त्यानंतर मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीजणी सिद्धेश्वरला चाललो होतो. तर हा सिद्धेश्वराचाच गेट आहे आणि इथे कॉलेज पण आहे, तुम्हाला पुढे दाखवते. इथूनच एंट्री केल्यानंतर लेफ्ट हँडला कॉलेजचा गेट लागतो. राजगुरुनगरमधलं हे हुतात्मा राजगुरू असं कॉलेजचं नाव आहे आणि यामध्ये खेडेगावातले आसपासच्या प्रत गावातली मुलं जे आहेत इथे कॉलेजमध्ये येतात शिकायला. आणि इथे पुढे आलो आहे आम्ही सिद्धेश्वर मंदिरात. तर इथे माझ्या मैत्रिणीचा उपवास आहे, सोळा सोमवारचा उपवास आहे, त्यामुळं ते बेलपान जे आहे मोजत आहे. तर तिने इथे एकशे आठ बेलपान जे आहे मोजून घेतलेले आहेत, कारण आम्हाला बाहेर कुठेच एकशे आठ बेलपान भेटलेले नाही आहे. तर इथे मंदिरामध्ये असतात विकायला, तर मग तेच एकशे आठ बेलपान ही मोजून घेते आहे, कारण तिचे उपवास असतो त्यामुळे तिला पूजा करायची असते त्यासाठी. तर चला पुढे तुम्हाला दाखवत कंटिन्यू करा, मी तुम्हाला पुढे दाखवते मंदिर कसं आहे काय ते. त्यानंतर आम्ही आतमध्ये प्रवेश केला तर गाभाऱ्यामध्ये साफसफाई चालू होती, त्यामुळे भक्त भाविक वगैरे बरेच जण बाहेर थांबले होते. आणि साफसफाई केल्यानंतर लगेच आरतीची पण तयारी केली, कारण की नेमकी आरतीचा वेळ झाला होता आणि आम्हाला पण त्या वेळेमध्ये आमचं नशीब छान की आम्हाला आरती पण मिळाली. शंकराची आरती, गणपतीची आरती वगैरे होते इथे आणि देवीची आरती, कारण नवरात्रीचे दिवस चालू आहेत. तर चला, देवदर्शन तर झालं आणि मनही अगदी प्रसन्न झालं. खूप छान असं वाटलं की सकाळी आज सोमवार आणि त्याच्यामध्ये शंकराची आरती भेटली, देवाच्या मंदिरात येणं झालं. आणि कधीतरी आहे ना मंदिरात आलं ना खूप प्रसन्नसुद्धा वाटतं आणि कधीतरी नक्की मंदिरात यावं, आवर्जून यावं, सगळं विसरून आणि भारी वाटतं. तर हे सगळं मंदिराच्या बाहेरचा मी परिसर दाखवला. इथे पालखी वगैरे पण असते. आणि हे आहे मा बाहेरचं सगळं दृश्य, मंदिराच्या बाहेरचं दृश्य आहे. मंदिराची रचना अगदी साधी आणि सरळ पवित्र आहे. संध्याकाळी होणारी मंदिराची घंटा वाजताना आहे ना खूप छान असा आवाज येतो. आणि हे बघा बाहेरचं सगळं शंकराचं असं आहे. हे जे सिद्धेश्वर मंदिर आहे ना, हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर खेड या ठिकाणी वसलेले एक पवित्र आणि ऐतिहासिक शिवमंदिर आहे. हे मंदिर भीमा नदीच्या काठी वसलेलं असून परिसर निसर्गरम्य आणि शांत आहे. सिद्धेश्वर हे भगवान शंकराचं रूप मानलं जातं. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये नागपंचमीला, महाशिवरात्रीला इथे मोठ्या प्रमाणात भक्तजन दर्शनासाठी गर्दी करतात. आणि हे बघा, हे जे कुंड आहे ह्याच्यामध्ये वर्षानुवर्षे पाणी असंच असतं, एवढंच असतं. त्याच्यामध्ये मासे वगैरे आहेत, कासव आहे.
अजून एक सांगायचं राहून गेलं, या परिसरामध्ये ना खूप उंच उंच झाडेसुद्धा आहेत आणि त्या झाडांवरती आहे ना वटवाघूळसुद्धा लटकलेले असतात. तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये हे वटवाघूळसुद्धा दिसतील इथे.
तर तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं आणि तुम्ही जर राजगुरुनगरमध्ये राहत असाल तर तुम्ही इथे आले आहात का, तर नक्की सांगा. त्यानंतर आम्ही आलो आहे अंबिका माता मंदिरामध्ये आणि अंबिका माता मंदिर हे आमच्या खेडमधलंच आहे आणि हे बरंच जुनं मंदिर आहे, पण ह्याचं आता परत एकदा नव्याने बांधकाम केलेलं आहे. म्हणजे ह्याचे सगळं शीशमहल टाईप बनवलेलं आहे. आणि हे सगळं मंदिर अंबिका मातेचं एक शीशमहल आहे, काचेचं महाल जसं काय. पूर्ण प्रत्येक इथली जी भिंत भिंत छत वगैरे सगळं हे काचेने काचेचे आहेत. मी दाखवतेच ह्याचा पण ब्लॉग, बघा तुम्ही कंटिन्यू करा. अगदी काचेपासून बनवलेला हा शीशमहाल आहे आणि खूप सुंदर हे दृश्य वाटतं आणि देवीसुद्धा खूप छान आहे. आणि ती फोटो बघा, छत्रपती शिवाजी महाराज आणि आई भवानी जी तलवार देते महाराजांना, खूप मस्त वाटते ते पाहायला. देवीचे डोळेसुद्धा असं वाटते की ती आपल्यालाच पाहते. आणि हे बघा, हे काचा जे आहे ना छोट्या छोट्या तुकड्यापासून तयार केलेलं आहे. असं वाटतं डिझाईन पेपर आहे, बट नाही, ते हे सगळं काच आहे. तर चला इथे संपवते माझा ब्लॉग. कसा वाटला का कमेंट करून नक्की सांगा. बाय. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, लाईक करा. बाय.